Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर भाजपचे मित्रपक्ष असलेले ताराराणी आघाडीचे आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी नाराज होऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शिवसेनेत प्रवेश करण्यास नकार कळवल्यानंतर बाहेरून पाठिंबा देण्याऐवजी मशाल चिन्हावर उमेदवार देण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतलाय. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माने, शेट्टी, आवाडे अशी तिरंगी लढत होणार आहे. इचलकरंजीचे आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून लढण्याचा निर्णय घेतलाय. कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती आहे. कोल्हापूरचे शिवसेना संपर्क नेते संजय पवार यांच्याशी त्यांची भेट झाली. त्या भेटीत निवडणूक लढण्यावर शिक्कामोर्तब झालंय. उद्धव ठाकरे यांना लवकरच आवाडे भेटणार आहेत. आवाडे यांचा ताराराणी पक्ष हा भाजपचा मित्रपक्ष आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते भाजपला बाहेरून पाठिंबा देतात, परंतु यंदाच्या लोकसभा उमेदवाराच्या चर्चेत विचारात घेतलं नाही, किंबहुना सहभागी करून घेतलं नाही, अशी तीव्र नाराजी व्यक्त करून स्वतंत्र निर्णय घेतल्याचं आवाडे यांनी सांगितलं. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाला देखील ताकदवान उमेदवार नसल्यानं राहुल आवाडे यांच्या रूपानं ठाकरेंना मोठी ताकद या मतदारसंघात मिळू शकते. मात्र राहुल आवाडे निवडणूक रिंगणात उतरले तर राजू शेट्टी आणि त्या धैर्यशील माने यांची मात्र डोकेदुखी वाढणार आहे. हातकणंगले मतदारसंघात आवाडे यांची मोठी ताकद आहे. तसंच महाविकास आघाडीचेही 3 आमदार हातकणंगले मतदारसंघात आहेत. इस्लामपूर, शिराळा तसंच हातकणंगलेमधून आवाडे यांच्या मागे ताकद उभी राहील. 2019च्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीसोबत होती. तेव्हा राजू शेट्टी यांची हॅट्रिक वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे हुकली. वंचितच्या मतविभागणीमुळे धैर्यशील माने खासदार झाले. आताही आवाडे यांच्या उमेदवारीमुळे तीच वेळ येणार की आवाडेंमुळे मानेंना फटका बसून शेट्टी खासदार होणार, याकडे हातकणंगलेसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.